आज संपूर्ण विश्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी केली जात आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये उत्साह आहे. प्रत्येक शिवभक्त ही जयंती साजरी करून राहिलेला आहे. प्रत्येक अनेकांनी वेशभूषा शिवरायांची बनवलेली आहे, जिजाऊंची वेशभूषा बनवली आहे, संभाजीराजे बसवलेली आहे. आणि दिल्लीच्या काँग्रेसचा नेता आज स्वतःच्या अकाउंटवर ट्विट करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करतो. याला लोकांना लाज वाटायला पाहिजे की आज जयंती आहे का पुण्यतिथी आहे. श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा पुण्यतिथीला करत असतात. तो 3 एप्रिल 1680ला जे शिवाजी महाराजांचं देहावसान झालं त्या त्या तारखेला करायला पाहिजे. पण जयंतीच्या दिवशी एवढ्या मोठ्या राजाचा इतिहास ज्यांना माहीत नाही, शिवराय ज्यांना माहीत नाही, ज्याचा आदर्श अख्खा जग त्या ठिकाणी घेतं, परंतु काँग्रेसचे राहुल गांधी त्यांना श्रद्धांजली अर्पण करता, या नेत्याला लाज वाटायला पाहिजे आणि त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे शिवरायांची, तमाम हिंदुस्थानातील हिंदू लोकांची.